कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेडग येथील जे हुलेगिरी बसस्थानक आहे तेथील प्रगतशील शेतकरी राहुल साळुंके यांच्याशी गप्पा मारणार आहोत. आजची स्टोरी ही आपली इंटरेस्टिंग आहे, कारण त्यांनी शेतामध्ये तुळस गेलेली आहे. आणि होय मंडळी, आपण जर विचार केला तर तुळशीपासून कशा पद्धतीने उत्पादन घेऊ शकतात, तुळशीची शेती कशी करू शकतात, हे एक वेगळा आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे. आपण त्यांच्याकडून आज तुळशीचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साळुंके साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की शेतकरी म्हणला तर एक ठराविक पिकं घेतली जातात, मग फळ लागवड असू दे, फुल लागवड असू दे किंवा भाजीपाला असू दे, याच्या पलीकडे कोण जात नाही. मात्र तुम्ही तुळशीचं एक नवीन उत्पादन घेत आहे. तुळशीचा हा जो प्रयोग करण्याचा हे आपणास कशा पद्धतीनं सुचलेला आहे?
म्हटलं की एका शेत शेतकऱ्यांनी आम्हासनी सांगितले होते शेती तुळस लावा, त्याच्यापासून ऑर्गॅनिक तुळस लावल्यामुळे त्याच्यापासून आपल्यासनी फायदा भरपूर मिळतो.
हम्म. हम्म. अं, साळुंके साहेब, आपल्या दारात जी तुळस असते ती तुळस आणि ही तुळस काय वेगळा फरक आहे?
हे त्या त्याच्यामधील एक जंगली तुळस म्हणून वेगळ्या प्रकारे औषधासाठी वापरण्यात येते, जर्मनीसाठी जाते.
बर. हम्म. आणि अं, ही तुळस आणि त्या तुळशीमध्ये फरक जो तुम्ही म्हटला की आयुर्वेदिक आहे, आपल्या दारातली पण तुळस आयुर्वेदिक असते, मात्र तुळशीचं शेती करायचे हा कन्सेप्ट नवीन आहे.
हम्म. हम्म.
मग हा कन्सेप्ट आपण अं, पहिल्यांदा कुठं बघितला?
पहिल्यांदा आम्ही आमच्याच गावामध्ये पाच वर्षापूर्वी लावण्यात आली होती तुळस.
हम्म.
ते बघून आम्ही पण पाच वर्षा अगोदर लावलेली, खरं त्याला कीटकनाशक चालत नाही, खरं ठराविक माणसाने कीटकनाशक मारल्यामुळे ती बंद झाली होती.
हम्म. हम्म. हम्म.
मग पुन्हा परत विश्वास दाखवून आमच्यावरती हिने माणसाने तुळशी पिकाची लागवड करण्याकरता सांगितली, ते आम्ही लावली.
हम्म. हम्म. अ, तुळस पिकातलं साळुंके साहेब नेमकं उत्पादन काय आहे, म्हणजे त्याला कशा पद्धतीने त्यातलं त्या झाडातलं, म्हणजे आता कोणतंही जर भाजीपाला असेल तर आपण त्यामध्ये येणारा भाजी, त्यानंतर येणारं पीक आपण देतो किंवा फुलाच्या मध्ये फुल येतं, पण तुळशीमध्ये काय नेलं जातं?
तुळशीमध्ये जर पंधरा दिवसाने कटिंग होते मशिनीने, एक एक वीतभर वितीला जास्त कटिंग होते, पंधरा दिवसांनी तेवढे फुटते, ती वाळवायची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते द्यायचे. ऐंशी रुपये किलो या भावाने जाते.
बर. तुळस आता जे तुम्ही लावलाय हे क्षेत्र किती आहे?
एक एक पाऊण एकर.
बर. आणि या पाऊण एकर मध्ये तुम्ही काय बी लावलं जातं का रोप लावलं जातं? हा कारण हा आपण शेतकरी बंधूंना आमच्या काय विषय आहे की हा कन्सेप्ट नवीन आहे, मग यामध्ये काय रोप लावलं जातं, बिया लावले जातात, काय केलं जातं?
दोन दोन डोळ्याचे कांडे हे ठराविक अंतरावर एक पाऊण फुटाच्या अंतरानं सेंटरवर लावली जातात.
हम्म. बरं, मग आता मला सांगा की हे तुळशीचं आता तुम्ही म्हणाला जी काडी, ही काडी शेतकऱ्यांसाठी कुठं उपलब्ध होते?
हे म मजले गावचे गुरव सर आहेत, तिने आमच्या बेडगमध्ये म्हणून मारुती माळी म्हणून एक आहे, त्यांच्याकडे ठराविक अर्धा एकर दिलते बी तयार करायला, रोपं तयार, त्यांच्यातनं आम्ही आणून कांड्या लावल्या.
हम्म. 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 बर. आता सध्या बेडगमध्ये तुळशीची शेती करणारे किती शेतकरी?
आता सध्या तीन आहेत, तिघ जण.
बर. या तुळस पिकाला साळुंके साहेब आता काय हंगाम ठरलेला आहे का, कोणत्या हंगामात याची लागवड करावी?
उन्हाळ्यात जरा तुटाळ होत्या जरा, आता पावसाळ्यात लावून म्हणजे लगेच लावते.
बर. आता तुम्ही म्हणालात की ही जी जात आहे ही जंगली आहे, मग यामध्ये तुटावचं प्रमाण किती राहतं मरचं?
मर शक्यतो होत नाही, म्हणजे वातावरण जास्त उष्णता असली, टेम्परेचर जास्त असलं तर मर होते, नाही तर यात मर होत नाही.
बर. तुळस लावण्याच्या अगोदर पूर्व मशागत कशा पद्धतीने आपण करून घेता?
आपण रानामध्ये शेणखत, घरी शेणखत असेल तर शेणखत टाकायचं आणि साडेचार बाय एक फूट लागण करायची.
हम्म. बर. मग आता एकरामध्ये तशी कांड्या किती लावल्या किंवा काय एक अंदाजे?
अंदाजे एक वीस हजारच्या आसपास.
बर. सावके साहेब, तुळस पिकाला कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, औषध फवारणी कशाची घ्यावी लागते?
औषध त्याला कीटकनाशक चालत नाही, त्याच्यासाठी आपली छोटी लंगी मिरची सारखी मिरची असते ना, त्याचा खरडा करायचा आणि त्याचा खरड्याचा अर्ग पाण्यात नितळून तीच फवारायची, कीटकनाशक मारून चालत नाही.
हम्म. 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 पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने तुळशीला करतात?
पाणी व्यवस्थापन रोज एक त्याला भरपूर पाणी लागत नाही, एक तासभर सोडलं तरी पण चालतं.
हम्म. आता आपली शेती पाच एकर आहे, पाच एकर मध्ये साहेब कोणकोणती पिके आहेत?
एक ऊस आहे, बेबीकॉर्न आहे, झुकणी लावली आहे और तुळस लावली.
हम्म. हम्म. बर. आता ही जी तुळस लावल्या हे पाणी कमी लागतंय म्हणता, याला ठिबकद्वारे पाणी दिलं जातं का पाट पाण्यानं पाणी दिलं जातं?
ड्रीपद्वारे पाणी दिले जाते थोडक्यात पाणी.
बरं. याला काय रासायनिक खताची गरज आहे का या तुळशीला?
नाही नाही, ऑर्गॅनिक वापरायचं.
बर. रासायनिक खत काही वापरत नाही, युरिया सल्फेट वगैरे असं काही घालावं लागतं का?
ते ते सुरुवातीला जरा उगाच फुटवा काढण्यासाठी तिथनं युरियाचा वापर बंद, उगाच थोडा न न कळत.
बर. आता त्या आपण तुळशीला बघितलं की पिवळी फुलं येत आहेत, त्या फुलांचा काय वापर होतो का?
नाही नाही, त्या फुलांचा काही उपयोग होत नाही.
हा.
ते आता कटिंग थांबल्यामुळे ती फुलं आली आहेत.
हम्म.
परत कटिंग केले ना ते असं वाळून बारीक चुरा होतो त्याचा आणि ते तळात जाते आणि ते आपण भरताना माल आहे ना वरचं वरचं भरायचं.
हम्म. साळुंके साहेब, लावल्यापासून तुळशीचा हा जो प्लॉट आहे उत्पादन द्यायला कधी सुरुवात होते?
आत्ता मी एक शंभर किलो माल वाळवून आता पहिल्यांदा वाळवून ठेवलेला आहे घरी.
हम्म. हम्म.
ते आता दुसरं कटिंग करणार.
बर, लावल्यापासून किती दिवस हा प्लॉट टिकतो?
चार वर्ष झाले.
चार वर्ष. आणि कटिंग किती दिवसाला करावं लागतं?
पंधरा दिवसाला कटिंग करावं.
हा कन्सेप्ट नवीन आहे. कटिंग करण्यासाठी याचा कशाचा वापर करतात? कुशल कामगार आहेत का?
हा, कुशल कामगार मशीन तिने कंपनी देते की एका टायमाला तिघजण लागतं मशीन वापरायला.
हं. बर. हा, म्हणजे मशीन म्हणजे कशा हातानं, त्या हाताच्या साहाय्यानं मशीन करता का त्याला इंधन पेट्रोल कशा कशा पद्धतीची मशीन असते?
नाही, पेट्रोल ते आपलं पेट्रोल पंप असतो जसं पाठीवर एक पेट्रोल हे असते घालायची टंकी असते आणि ती मशीनीला ते हे करते पेट्रोल पंपासारखं ती मशीन हलते ती त्याद्वारे कटिंग होते.
हा. बर. हम्म हम्म हम्म. तर आता तुम्ही जे तुळस लावलाय हे लावून किती दिवस झाले?
आम्ही लावून एक सहा महिने झाले.
बरं, आता किती पहिला तोडा झालाय?
पहिला म्हणजे सुरुवातीला कटिंग लय माल निघत नाही, नुसतं ती शेंड वाढवायसाठी कटिंग केलं नाही वाढ झपाट्याने होते म्हणताना थोडं थोडं कटिंग करत होतो.
हम्म.
आता गेल्या वेळेस जास्त निघाला, शंभर किलो निघाला.
हा, आता जर तुळस बघितलं तर ते पालाच घेतला जातो, मात्र वजनाला काडे.
पा पाला आणि काड्या, लहान काड्याही नाही ते सगळे येतं.
हा, वजन बऱ्यापैकी वेट होतं का?
हा होय, वाळल्यावर कमी येते खरं माल जास्त निघतो.
हम्म हम्म.
एक पंधरा दिवसाला म्हणजे महिन्याला एक एकरी एक पाच सातशे किलो माल निघतो.
बरं साळुंके साहेब, एकरी पहिला तोडा होईपर्यंत त्याचा खर्च किती आहे?
त्याला औषध मारायचं नसल्यामुळं भांगलणी करायला लागतं.
करावे लागते, बरोबर.
एक तीन चार भांगलणी करायला लागतं सुरुवातीला.
हम्म हम्म हम्म. म्हणजे तणासाठी जास्त खर्च करावा लागतो.
हा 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 ते सुरुवातीला करायला लागतो, नंतर बेड सेट झाला नाही तण येत नाही.
हम्म हम्म. बर, वार्षिक जर तसा साळुंके साहेब ॲव्हरेज काढलं तर वार्षिक उत्पादन किती मिळतं तुळशीच्या प्लॉटमध्ये एकराला?
महिन्याला एक पस्तीस चाळीस हजार होते.
हम्म, बरोबर. पस्तीस ते चाळीस हजार महिन्याला त्यापासून होऊ शकतो.
हा हो.
बरोबर. आता मला सांगा की ही जी तुळस लावताय तुम्ही, ही तुळस तुम्ही डायरेक्ट आता तुमचे मजल्याचे व्यापारी आहेत तिकडे देताय, असे काही नवीन काही कन्सेप्ट तुम्ही तयार केलाय का?
हा,
या तुळशीचं बाय प्रोडक्शन तुम्ही तयार करणार आहे आणि पुन्हा विक्री, असं काही केलाय का?
अजून काय आहे ते विचार केला नाही, भविष्यात विचार करू.
हम्म. हम्म. स्वामी साहेब, आपला जर पट्टा बघितला तर द्राक्ष असतो, ऊस असतो, मात्र आपण हा नवीन कन्सेप्ट बघितला आणि तुळस लावलेली आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
शेतीमध्ये न नवनवीन प्रयोग केले पाहिजेत.
हम्म.
पारंपरिक पद्धतीने शेती करून चालत नाही, त्यापासून आपल्यासनी काही फायदा एवढा होत नाही.
हम्म. बरोबर
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन नवीन शेती पिके नवी केली पाहिजे.
बरोबर. आता तुम्ही शेती प्रॉपर मध्ये घरामध्ये तुम्ही एकटेच करताय, घरच्यांचं सहकार्य कशा पद्धतीने शेतीला असतो?
घरी भाऊ आणि मी दोघंजण मिळून करतो शेती.
हम्म.
हा, दोघं जण. फुल टाइम आपला शेतीत व्यवसाय आहे.
हा, शेती हा एक किराणा मालाचे दुकान आहे.
अं, या वेळेला तुम्ही तुळस लावलेला आहे, असा काही नवीन प्रयोग आता भविष्यात काय करण्याचा विचार आहे?
भविष्यात आता पिकनिकमध्ये नवीन नवीन औषधी वनस्पती लावण्याचा विचार आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, हे होते हुल्लेगिरी फाटा बेडग येथील प्रगतशील शेतकरी राहुल साळुंके साहेब यांच्याशी आपण गप्पा मारल्या. त्यांचं एक मत आहे की वेगळा प्रयोग करून आपण शेती करायला पाहिजे. आता त्यांनी तुळस लावलेली आहे आणि तुळस लागवड त्यांची सुरू झालेली आहे, पहिला तोडा सुद्धा झालेला आहे आणि आपण त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करू शकता, कारण तुळस ला मधून आपणास जे अर्निंग आहे ते खूप चांगलं आहे असं त्यांचं मत आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
नव्याण्णव पंच्याहत्तर सत्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी.
शेतकरी बंधूंनो, आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. हुलेगिरी फाटा जे बसस्थानक आहे तिथं त्यांचा मला आहे. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green एफ एम नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
ninety point four Green F M. Suno Green Raho Evergreen.